नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज जो विषय घेतलेला आहे तो हरभऱ्याला चांगली फुलधारणा होण्यासाठी आपण कोणते स्प्रे घेतले पाहिजे यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. परंतु मित्रांनो, आपण व्हिडिओवर आल्याच्या नंतर, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर आपण व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळूया, कारण की टाईमपास आपण करत नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण चांगल्या प्रकारे जर आपल्याला हरभऱ्याचं पिकाचं जर नियोजन करायचं असेल तर ते सुरुवातीपासून करावं लागतं. ऐन एखादं म्हणजे हरभऱ्याच्या फुलाची वेळ आली आणि आपण त्याच्यामध्ये नियोजन केलं असं कधीच होत नाही आणि ते होऊ शकत नाही. कारण की सुरुवातीपासून जी स्टेज असते हरभऱ्याची त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काम करता आलं पाहिजे, त्यावेळेस आपल्याला हरभऱ्याचं उत्पन्न भेटतं. ऐन वेळेला आपलं हरभऱ्याची पेरणीमध्ये अंतर कमी जास्त झालं किंवा दाट झालं किंवा अतिशय पातळ झालं तेव्हा आपलं उत्पन्न भेटणार नाही, हे रिॲलिटी आहे. परंतु या रिॲलिटीपासून आपण ऐन टायमावर काय होतं, एखाद्या वेळेस हरभऱ्याचं म्हणजे काय होतं की हरभरा पूर्ण दाट होतो, नंतर मग त्याची काडी बारीक पडते, मग आपल्याला वाटतं की नाही हे स्प्रे मारल्याच्या नंतर असं होईल तसं होईल, नाही होत, काही होणार नाही, काही स्प्रे करू नका. स्प्रे कधी केला जातो, एखाद्या झाडाची कंडिशन चांगल्या प्रकारची आहे परंतु वातावरणाच्या खराब होण्यामुळे त्याच्यामध्ये ती ताकद निर्माण होत नाही, तेव्हा आपण स्प्रे करू शकतो. परंतु एखादा मुलगा कुपोषित आहे आणि त्या मुलाला कितीही तुम्ही ऐन टायमाला खायला घातलं तर काही फरक पडत नाही, कारण की त्याची काळजी केव्हा घ्यायला पाहिजे ते जेव्हा ते आईच्या पोटामध्ये असतं त्यावेळेस. तसंच जमिनीच्या पोटामधून बी जेव्हा बाहेर निघतं तेव्हापासून जर आपण त्याची जर काळजी घेतली तर आपल्याला त्याचे चांगल्या प्रकारे आपल्याला त्या उत्पन्न हरभरा पिकातून भेटू शकतं. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की ही रिकामी बडबड करतो आहे, मित्रांनो ही रिकामी बडबड नाही. त्यानंतर दुसरा विषय आहे पाण्याचं नियोजन. हरभरा पिकामध्ये अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे हरभरा पीक, कारण की त्याच्यामध्ये आपण जर योग्य प्रकारचं जर नियोजन जर केलं नाही तर हरभरा आपला आपल्या गावठी भाषेत जर सांगायचं झालं तर माजतो, म्हणजे त्याला काहीच येत नाही, तो मोठा होतो आणि त्याला नेहमी फुलं लागत असतात. त्याच्यामुळे हरभरा पिकावरती पाण्याचं नियोजन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ज्याचं हरभरा पाण्याचं नियोजन चुकलं समजून घ्यायचं त्याचं उत्पन्न हुकलं, त्याला रुपयाचं उत्पन्न होत नाही. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, हरभरा पिकामध्ये सुरुवातीपासून जर आपल्याला पाण्याचं नियोजन जमलं नाही तर ते पूर्ण हे होतं. तुम्ही किती स्प्रे घेतले, किती ग्रोथ थांबणारे जे औषधं आहेत ते जरी तुम्ही मारले तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. हे शाश्वत आहे, सत्य आहे, हे तुम्हाला नाकारून चालता येणार नाही. त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं जर झालं तर मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आता विषय येतो की मग तुम्ही एवढं जे सांगितलं, आम्ही नियोजन व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित केलं, मग हरभरा पिकाला लोकांसारखे फुलं काय येत नाहीत? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, वातावरणाचा खराबा जर असेल तर आपण चांगले स्प्रे घेतले पाहिजे. परंतु ठीक आहे, तुम्ही स्प्रेही घेता, सगळं काही व्यवस्थित करता, मग तुम्ही सांगायला काय? बऱ्याच प्रश्न, अनेकांना प्रश्न पडतो की तुम्ही जर असं सांगितलं, मी असं नियोजन करतो, तसं नियोजन करतो, मग तुम्ही नेमकं सांगायला काय आले आम्हाला, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, साधी एक गोष्ट सांगतो, त्याच्या पलीकडे काही नाही. हरभरा पिकामध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक त्यानंतर इतर ज्या 8 सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत याचं नियोजन आणि आपल्या जमिनीचा पोत याच्यावरती फार मोठी गोष्ट अवलंबून असते. तुम्हाला अनेक जण सांगतील की हे औषध मारा, ते औषध मारा, टाटा बार मारा, बोम फ्लावर मारा, याने चांगली फुलधारणा होते. 05234 ग्रोथ कमी होऊन चांगली फुलधारणा होते. हे नवीन आलेले ग्रेडच्या खतांचे स्प्रे घ्या, याने असं होतं त्याने तसं होतं. कशाने काय होत नाही. फक्त आपण फुलधारण्याच्या वेळेस कॅल्शियम बोरॉनचा जरी स्प्रे घेतला तरी आपल्याला चांगल्या प्रकारची फुलधारणा मिळते. चांगले दाणे जर आपल्याला जर साईजमध्ये जर मोठे करायचे असतील तर आपण 05234चा स्प्रे घेऊ शकता. हे साधं साधं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे. मित्रांनो, थोड्या दोन म्हणजे 15 सेकंदाचा व्हिडिओसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवता आला असता, परंतु चांगलं नॉलेज, कारण की बाकीच्या गोष्टी असं कसं कधी काय काय असतं माहिती आहे का, एखादा विद्यार्थी पेपरला गेल्याच्या नंतर बाकीचे विषय हा अतिशय महत्त्वाचा नाही असं समजून जर नुसतं मुद्दे मुद्दे जर वाचत गेला तर तो पूर्ण प्रकरण त्याच्या ध्यानात येत नाही. तशाच प्रकारे हरभऱ्याचं प्रकरण पूर्ण ध्यानात आणण्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगाव्या लागल्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.